सध्या सर्वत्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची धामधूम सुरू झाली आहे. मात्र जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक जाहीर झाली नसली तरी इच्छुक उमेदवारांनी भेटीगाठी सुरू केल्या. त्याचबरोबर थंडी वाढत असल्यानं आला थंडीचा महिना झटपट शेकोटी पेटवा या गाण्याच्या आधारे आता ग्रामीण भागात गावोगावी पेटलेल्या शेकोट्या पेटवल्या जात असून या शेकोट्यांभोवती निवडणुकीच्या चर्चेला ऊत येत असल्याचं चित्र ग्रामीण भागात दिसत आहे. दिवसेंदिवस वातावरणात बदल होऊन सकाळी उन्हाचा तडाखा व पहाटे व रात्री थंडीनं अंगामध्ये हुडहुडी भरली असल्यानं गावात गावात नागरिक शेकोट्या पेटवून आपल्या शरीराचं रक्षण करत आहेत. एका बाजूला निवडणुकीच्या गप्पा देखील रंगू लागल्यात. थंडी वाढत असल्यानं घरामध्ये अडगळीतील जपून ठेवलेली उबदार कपडे आता शरीर संरक्षणासाठी अंगावर दिसत आहेत. यामध्ये स्वेटर, मफलर, कानटोपी, उपरणं, स्टॉल जर्किंग, मौजे, कानपट्टा आता नागरिकांच्या अंगावर दिसू लागलेत. तर थंडीचा जोर वाढल्यामुळं गावोगावी छोटे व्यावसायिक, फेरीवाले ब्लँकेट, सोलापुरी चादरी, रजई, शाल यांसारखे उबदार साहित्य विक्री करताना दिसत आहेत. थंडी ही आरोग्यासाठी लाभदायक असल्यानं सकाळ संध्याकाळ फेरफटका मारणाऱ्यांची संख्याही वाढत असून फेरफटका मारताना देखील उमेदवारांच्या प्रभावाची चर्चा रंगताना दिसतीये. तर दुसऱ्या बाजूला बिबट्यांच्या देखील चर्चा होताना दिसतात. शेतकऱ्यांच्याकडून या थंडीचा फायदा रब्बी पिकांना देखील होणार असल्याचं बोललं जात आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.